विराट कोहली आणि Bumrah नसेल तर आम्ही भारताचा सहज पराभव करू, पाकिस्तानच्या माजी खेळाडूचं मोठं विधान. मित्रांनो, पाकिस्तानच्या माजी खेळाडूने मोठे विधान केले आहे. जर रोहित शर्मा, जसप्रीत Bumrah आणि विराट कोहली टीममध्ये नसतील तर आम्ही भारताचा सहज पराभव करू, असे कोण बोलला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अलीकडेच पार पडलेल्या तीन सामन्याच्या वनडे मालिकेत भारताला पराभवाचा सामना पत्करावा लागला. श्रीलंकेने 2-0ने टीम इंडियाचा पराभव करून मालिका खिशात घातली. रोहित शर्माच्या नेतृत्वातील भारतीय संघाला श्रीलंकेविरुद्धच्या वनडे मालिकेत दारुण पराभव पत्करावा लागला. मालिकेतील पहिला सामना अनिर्णित झाल्यानंतर पुढचे दोन्ही सामने जिंकून यजमानांनी 2-0ने मालिका खिशात घातली. आता टीम इंडिया मायदेशात परतली आहे. भारताचा पराभव होताच पाकिस्तानचा माजी खेळाडू तन्वीर अहमद बरळला. त्याने टीम इंडियावर टीका करताना एक अजब दावा केला आहे. टीम इंडियाने स्वतःच्या कामगिरीकडे लक्ष द्यावे, मग पाकिस्तानला सल्ले द्यायला हवेत. जर रोहित शर्मा, विराट कोहली आणि जसप्रीत Bumrah पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यात खेळले नाहीत तर पाकिस्तान भारताचा सहज पराभव करेल. भारतासारख्या बलाढ्य संघाचा श्रीलंकेने दारुण पराभव केला, असे तन्वीर अहमदने सांगितले. तो त्याच्या यूट्यूब चॅनलवर बोलत होता. श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेतून जसप्रीत बुमराला विश्रांती दिली होती. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी तिन्ही वनडे सामने खेळले, पण हे अनुभवी खेळाडू असताना संघाचा पराभवाचा टाळता आला नाही. रोहित शर्मा वगळता एकाही भारतीय फलंदाजाला संपूर्ण मालिकेत साजेशी कामगिरी करता आलेली नाही. तिन्ही सामन्यामध्ये टीम इंडियाचा लक्ष्याचा पाठलाग करत होती, पण एकाही सामन्यात त्यांना विजय साकारता आला नाही. सलामीचा सामना भारताने जिंकलाच होता, पण अखेरीस अर्शदीपच्या एका चुकीमुळे श्रीलंकेने तोंडचा घास पळवला आणि सामना अनिर्णित संपवला. मग पुढचे दोन्ही सामने जिंकून यजमानांनी 2-0ने मालिका आपल्या नावावर केली. मित्रांनो, असेही बोलत आहे पाकिस्तानचा माजी खेळाडू. आपल्याला काय वाटते?